नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर शहरातील पाणी पुरवठ्यासंदर्भातील. लातूर शहरात नळाद्वारे अशुद्ध, गढूळ पाणी पुरवठा गेल्या अनेक दिवसापासून होत आहे. त्यामुळे लातूरकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यासाठी 21 एप्रिल 2025 रोजी भारतीय जनता पार्टी लातूर शहरच्या वतीने लातूर शहर महानगरपालिकेवर मोर्चा काढून मनपाच्या पायऱ्यावर स्थानिक आमदार व मनपा प्रशासनाचा दूषित पाण्याने जलाभिषेक करून निषेध केला. पाणी पुरवठा अभियंता चव्हाण यांना निवेदन देण्यात येऊन लातूर शहरला तात्काळ शुद्ध पाणी पुरवठा करावा, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी भाजपा लातूर शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष गणेश गोमचाळे, महिला मोर्चा अध्यक्ष रागिनी यादव आदीसह लातूर शहर भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
हे पिवळं पाणी लातूरकरांना देण्याचं जे पाप या ठिकाणच्या स्थानिक आमदाराच्या माध्यमातून झालेलं, हे पहिल्यांदा होत नाहीये. 2 वर्षापूर्वी सुद्धा किमान 5 महिने पिवळं पाणी लातूरकरांना पाजण्याचं पाप या ठिकाणच्या स्थानिक आमदाराकडून झालेलं आहे. आणि दुर्दैव असं आहे की आता 3 महिने झाले प्रत्येक लातूरकराच्या नळाला पिवळं दूषित पाणी येतंय. आणि त्यांनी केलं काय, त्यांनी महापालिकेची बैठक घेऊन महापालिकेवरती त्या ठिकाणी ताशेरे ओढले. ताशेरे ओढल्यानं जर पिवळ्या पाण्याचा प्रश्न आमचा मिटला असता तर हे खूप सोपं झालं असतं. लातूरचे स्थानिक आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा आपण किती करतो, एक महिन्यात नाही तर एका दिवसामध्ये पिवळ्याचं चांगलं पाणी कसं होईल याच्यासाठी आपण काय प्रयत्न केले या संदर्भात सामान्य नागरिक वाट पाहतोय. परंतु आजच्या नळाचं पाणी आहे, हे आजच्या नळाचं पाणी आहे. इथं पिवळं पाणी जे आपण ह्या बॉटलमध्ये दिसतात हे सर्वसामान्य लातूरकराच्या नळाला आज आलेलं पाणी आहे. आता आमदार महोदयांना तर हिमालयाचं वॉटर बॉटल लागतंय, परंतु आमची सामान्य लातूरची जनता गेले 3-4 महिने झालं हे पिवळं पाणी पिऊ लागलेली आहे. आणि हे कशामुळे होतंय याचा सुद्धा उहापोह त्यांना माहीत नसावा असं मला कुठंतरी वाटतं. आज धनेगाव डॅममध्ये आपल्या धनेगाव डॅमचे खालचे गेट उघडल्या कारणानं जे खालचं जे घाण पाणी आहे ते आमच्या नळाला येऊ लागलेलं आहे. आता आज ते गेट बंद करा म्हणलं तर ते त्वरित शक्य नाहीये, म्हणून किमान 1-2 वर्षापूर्वी जर हे गेट बंद केले असते आणि वरचे जर गेट खुले ठेवले असते तर आज ही परिस्थिती लातूरला भोगावी लागली नसती. पण आपल्या लातूरच्या आमदाराचं हे वैशिष्ट्य आहे की नुसते दिखावापणा करायचा, ज्याचं भारतीय जनता पक्षाचं काम आहे ते निवेदन देऊन आम्ही कसं करतोय हे क्रेडिट मारण्याचं काम त्या ठिकाणी करायचं. परंतु हे गेट 1-2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी उघडले गेले होते आणि म्हणून खालती जे डॅमचं साठलेलं जे घाण पाणी आहे आता ते आपल्या नळाला येऊ लागलेलं आहे आणि म्हणून हे निष्क्रिय ठिकाणी ठरतात. आता गेट जर बंद करायचं असेल तर ते शक्य होणार आहे का? होणार नाहीये. जोपर्यंत पाण्याची पातळी खाली जात नाही तोपर्यंत हे शक्य होणार नाही आणि म्हणून लातूरकरांना हे सगळं सोसावं लागणार आहे. येत्या अनेक महिने हे सगळं सोसावं लागणार आहे. ह्याला कोण जबाबदार आहे? महापालिका तर आहेच आहे, पण त्याच्यावरती आपली वचक म्हणून जे ठेवू इच्छितात, आमच्या सामान्य जनतेला ज्यांनी निवडून दिलेलं आहे, पुन्हा एकदा 20 वर्षाचा कार्यकाळ, 20 वर्षाचा कार्यकाळ ज्या आमदाराला मिळाला तरी सुद्धा आज ही परिस्थिती आहे. 4 महिन्यानंतर सुद्धा आम्हाला पिवळं पाणी पिण्याची जर वेळ येत असेल आणि 20 वर्ष झालं जर आपण आमदार म्हणून निवडून देत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय? आणि प्रत्येक गोष्टीमध्ये खोडा मारण्याचं काम आमदारांचं चालू आहे. आज तुम्ही बघा की कवा या ठिकाणी विभागीय स्टेडियम मंजूर झालेलं आहे, त्याचं काम सुरुवात होणार आहे. तिथं लातूर, धाराशिव, नांदेडचं एक मोठं विभागीय स्टेडियम उभं राहणार आहे. परंतु त्यांनी परवा दिवशी आदरणीय क्रीडा मंत्री दत्तासाहेब भरणेंना काय निवेदन दिलं की तुम्ही हे स्टेडियम मुरुड अकोल्याला चालू करा. म्हणजे जिथं कंपाऊंड वॉल आमच्या स्टेडियमचं तयार झालं, आमच्या लातूरच्या क्रीडाप्रेमींसाठी व्यासपीठ तयार झालं आणि आता तुमच्या मनात असं आलं की आमच्या जमिनी तिथं लय मोठ्या प्रमाणात आम्ही विकत घेतलेल्या आहेत आणि तिथं सगळं वैभव वाढवायचंय. म्हणजे आजूबाजूचे जे गाव आहेत, कवा असेल, चांडेश्वर असेल, कातपूर, सिकंदरपूर, इथं पेठपर्यंत आणि तिकडं शिर्शीपर्यंत जे गाव आहेत, किंबहुना औसा विधानसभा मतदारसंघातल्या गावाच्या त्या ठिकाणच्या शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे. पण देखवत नाही हो, एखादं काम होत असेल त्याला खोडा कसा घालायचा, डिलेइंग प्रॅक्टिस कशी करायची, विलंब कसा करायचा आणि लातूरच्या हाताला आलेलं विकासात्मक काम कसं रोखायचं हे सातत्याने आम्ही पाहतो. आणि म्हणून पाण्यातही हेच आहे. वर्षभर तुम्ही थांबा, तुम्हाला सांगतो ह्याच्या ठिकाणी पिवळं पाणी जाणार नाही, कारण आम्ही हे पूर्वी पाहिलेलं आहे, आज सुद्धा बघायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी तमाम लातूरकरांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, इथं उपस्थित अध्यक्ष देवभाऊ काळेंच्या वतीनं विनंती करतो, अहो उठाव करा. आपण 2 वर्षापूर्वी हेच सोसलं, आता 3-3 4-4 महिने आमच्या नळाला दूषित पाणी येत असेल, आता सुद्धा आपण उठाव केला पाहिजे ही विनंती इथं सर तमाम लातूरकरांना करतो. आणि उठाव नाही केला तर आता ही जी डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन चालू आहे, काय चालू आहे की अमित भैया आता लय रस्त्यावरती उतरले. कशाचं डोंबल्याचं रस्त्यावरती उतरले? आले, एका लहान मुलाला त्यांनी काहीतरी स्टेजवर बोलवलं, काहीतरी नोटंकी केली आणि एक प्रसार केला की आता अमित भैया रस्त्यावरती उतरले. 15 वर्षानंतर उतरले, 3-3 टर्म आमदार राहिल्यानंतर आता रस्त्यावरती माणूस उतरला आणि 2 महिने नंतर मुंबईला जाऊन पुन्हा गायब झाला. हे लातूरमध्ये आम्ही सातत्याने पाहतोय. बघा मागचा 1 महिना आमदार कुठं होते?
एक महिना आमदार कुठं होते हा प्रश्न सामान्य लातूरकरांनी विचारा आणि ह्या प्रश्नासाठी उठाव करा अशी विनंती या ठिकाणी सर्वांच्या वतीने करतो.
नाही, आज ॲक्च्युली लातूर शहरामध्ये मागच्या 2 महिन्यापासून अतिशय घाण पाणी नळाला पिण्याचं पाणी पुरवठा होतोय. अनेक वेळेला प्रशासनाला संपर्क साधलेला असताना सुद्धा याच्यामध्ये काही बदल होत नाही आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये लोक जीवन जगत आहेत. ह्या पाण्याच्या बाबतीमध्ये काय झालंय, ते पाणी नळाला सुटलं, भांड्यामध्ये भरून ठेवलं तर कंप्लीट हिरवं पाणी, लाल पाणी, पिवळं पाणी अशा पद्धतीचं ज्या पाण्याचा दुर्गंधी आली, पाणी सुटलं की दुर्गंधी येते आणि ते पाणी पिण्याच्या साठी लोकांना वापरायचे तर लोकांची खूप अडचण होते. सगळ्यांची परिस्थिती नसते आणि परिस्थिती असली तरी हा विषय आरोग्याशी निगडीत आहे आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीनं अतिशय काय म्हणतात त्याला उद्विग्न होऊन हे आंदोलन केलेलं आहे. लातूरच्या लोकांना वाली कुणीच राहिलेलं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इथले राज्यकर्ते असतील, इथलं प्रशासन असेल, या विषयाकडे गांभीर्यानं बघायलाच तयार नाही. कारण हे लोक स्वतः बिसलरीचं पाणी आणून घरामध्ये पित आहेत, अधिकारी असतील, राज्यकर्ते असतील, पण सर्वसामान्य जनतेने करायचं काय हा प्रश्न ज्या वेळेला तीव्र झाला त्यावेळेला आम्हाला वाटलं की हे करणं गरजेचं आहे. ह्या अधिकाऱ्यांना असो किंवा राज्यकर्त्यांना असो, त्यांचे डोळे उघडणं या विषयासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून आज जे पाणी नळाला घाण पाणी येतंय त्याच पाण्याने इथले आमदार असतील, इथलं प्रशासन असेल, त्यांना अभिषेक घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आज केलेलं आहे. आणि प्रशासनाला आम्ही इशारा दिला आहे की हे पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून जोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर जर नाही केलं तर याच्यापेक्षाही चांगलं मोठं तीव्र आंदोलन या लातूर शहरामध्ये उभं केलं जाईल अशा पद्धतीचा त्यांना निर्देश आम्ही केलेले.